तर राम राम मंडळी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा जे काही व्हिडिओ आहे ते टॉप लेवलला झालेला आहे, विषय टॉपचाच आहे म्हणा, कारण टॉपचाच माणूस म्हणजे टॉपची एडिटिंग आणणार असते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला जराशी जरी आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून जे काही बाजूला गेला लाईन ती येईल त्याला ऑलवर सेट नक्की करा. तर मित्रांनो, चला मग लगेच आपण आजचा जे काही व्हिडिओ आहे ते एडिट करायला सुरुवात करू. त्याआधी आजच्या जे काही व्हिडिओचं मटेरियल आहे ते सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्या मटेरियलला एक पासवर्ड दिलेला आहे. ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये कुठं पण दिसून जाईल. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठंही न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आणि व्हिडिओ एडिट एकदम प्रॉपरपणाने तुमचा भाऊ तुम्हाला सांगितलंच असते कसा एडिट करायचा, काय विषय करायचा आहे ते. तर चला लगेच आपण जे काय आजचा व्हिडिओ आहे ते एडिट करायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम काय करायचं, अलर्ट मशीन आहे. हे अलर्ट मशीन पण तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्रामची चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हे अलर्ट मशीन तुम्ही नक्की घेऊ शकता, माझ्याकडे आहे ते. तर इथून काय करायचं आहे, बीट मार्कला सर्वात आधी अशा प्रकारे ओपन करायचं आहे. बीट मार्क काहीसा अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. तर इथं काय करायचा आहे विषय, तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, पलकच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इथून मीडियावरती जायचं आहे. ज्या फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचा असेल म्हणजे टॉपचा फोटो एखादी बघायचा आहे तुमच्या गॅलरीमध्ये, जे काय टॉपचा फोटो तुम्हाला आवडला असेल तर ते फोटो इथून ॲड करायचा आहे. तिथून काय करायचं, वर 3 लाईनवर क्लिक करायचं आहे, इथून फुल कॉम्प्रेशन एरियावरती एकदा क्लिक करायचं आहे. तर आता या फोटोला काय करायचं आहे, आपल्याला बरोबर 7.3च्या बीटला यायचं आहे आणि इथपर्यंत आपल्याला या फोटोला अशा प्रकारे खेचून घ्यायचं आहे. तर आता इथपर्यंत खेचून घेतल्यानंतर इथून काय करायचं आहे, डबल एकदा पलकच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला मी व्हिडिओ देईल, ते व्हिडिओ इथून ॲड करायचा आहे एकदम टॉप लेवलमध्ये. आणि जे काही शेवटच्या बीटला जायचं आहे, इथून जे काही एक्स्ट्रा पार्ट होत आहे ते कट मारून अशा प्रकारे एकदम सेट लॉंग टॉप लेवलमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय आता आपण फोटो ॲड केलेला आहे त्या फोटोला आपल्याला कट करायचा आहे. बीटप्रमाणे आपल्याला या फोटोला 2 भाग्यात अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. पुढच्या बीटला जायचं आहे, इथून 2 भागी करायचे आहे, डबल पुढच्या बीटला जायचं आहे, इथून पण 2 भागी करायचं आहे, डबल पुढच्या बीटला जायचं आहे, इथून पण 2 भागीमध्ये करायचं आहे, डबल पुढच्या बीटला जायचं आहे, इथून 2 भागीमध्ये करायचं आहे. अशा प्रकारे या फोटोला तुम्ही बरोबर कट मारून घ्यायचं आहे. आता कट मारल्यानंतर काय करायचं आहे, या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक टेक्स्ट PNG मी तुम्हाला टॉप लेवलमध्ये बनवून दिलेली आहे, ती टेक्स्ट PNG add करायची आहे. इथून मूळ आणि ट्रान्सिटच्या याच्यात जायचं आहे. इथून काय करायचं, याला अशा प्रकारे वरती लावून घ्यायचं आहे. इथे 3 नंबरचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आणि याला अशा प्रकारे थोडंसं झूम करून घ्यायचं आहे. आता इथून याला काय करायचं आहे, 7.3च्या बीटला यायचं आहे, इथं बघू शकता. आणि इथपर्यंत या आता लेअरला आपण इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता इथून काय करायचं, डबल पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून दुसरी एक टेक्स्ट PNG मी बनवून देईल, तेव्हा ती म्हणजे जे काही तुमची लवर आहे ती तेव्हा तुमच्याकडे बघेल तर तेव्हा कशी करणार. इथून आता जे काही डायलॉग आहे बघू शकता, इथून आपल्याला कुठं पण तुम्ही ॲड करू शकता, इथं पण ॲड करू शकता. इथं मी करतो काही विषय नाही, आधीच आपला कुठं बहुतेक इथं होता वाटतं, इथं करता. आणि तो 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, याला रोटेट थोडंसं वरी करायचं, म्हणजे जे काय तिरक्या अक्षरात आपल्याला एकदम दिसून जाईल. अशा प्रकारे करून घेतल्यानंतर याला शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. आता एवढं काम केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे. जे काय मी शेकी पीठ दिलेलं आहे ते इथून ओपन करायचं आहे आणि जे काय पहिल्या फोटोवरती पीठ आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे, इथे पीठच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे 3 लाईनवर क्लिक करून कॉपी पीठ करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे का पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवर एकदा क्लिक करायचं, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि 3 लाईनवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम टॉप लेवलमध्ये, हो टॉप लेवलमध्ये अशा प्रकारे एकदम हा इफेक्ट लागून जाईल. आणि डबल एक मधात फोटो सोडून द्यायचा आहे आपल्याला आणि जे काय त्याच्या पुढचा फोटो येईल म्हणजे जे काय 3.4चा फोटो येईल त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. आता एवढं पेस्ट केल्यानंतर आता काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं, जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आपल्याला त्या फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून 3 ठिपक्यावरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे आणि इथून बॅक यायचं आहे. बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला आपण डबल ओपन केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे काय पहिला फोटो आहे ते आपल्याला इथं सोडून द्यायचा आहे आणि जे काय दुसरा फोटो येईल त्या दुसऱ्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचं आहे. आणि दुसऱ्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, इथं जवळजवळ 2 बीट दिलेली आहे बघू शकता 3.29च्या बीटला. तर इथल्या जे काही पुढचे पहिला झालेला आहे एक फोटो आणि 2 3 फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथून पुढे 2 3 हे 3 4 भाव 4 फुटला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे, काही विषय नाही. 3 म्हणलो होतो पण 4 फुटला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता इथं पण जवळजवळ बीट दिलेली आहे आणि इथं पण जवळजवळ बीट दिलेली आहे. तर याच्यामधले जे काय फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं, जे काय शेवटच्या फोटोला इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे आपल्याला. डबल एकदा त्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं 3 टिपक्यावरती इफेक्ट क्लिक करून इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे.
आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता जे काय आपला तुमचे जे काही स्वतःचा फोटो आहे आपला एकदम शेवटचा राहिलेला आहे, तर त्या शेवटच्या फोटोला आपण हा इफेक्ट एकदा पेस्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथून डबल एकदा बॅक यायचं आहे आणि बीट शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, सगळे फोटो झाल्यानंतर वरी एक लेअर दिसत असेल त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इथून बॅक येऊन बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं, डबल एकदा डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. आणि आता हे जे काय आता आपण पेस्ट केलेली लेअर आहे ते इथून आपल्याला शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. अशा प्रकारे शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, एवढी स्टार्टिंगला यायचं, एकदा डबल एकदा पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, एक बॉर्डर बी दिली असेल ते बॉर्डर ॲड करायची आहे आणि ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, इथं लाईटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि या बॉर्डरला पण इथून काय करायचं आहे आपल्याला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. आता आजचा व्हिडिओ जे काय बनवून एकदम रेडी झालेला आहे, एकदम टॉप लेवल जे काय तुम्ही स्क्रीनवरती एकदम स्टार्टिंगला व्हिडिओ बघितला आहे ते आपल्याला बनवून रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, ते सेटिंगचं ऑप्शन दिसून जाईल, त्याच्या बाजूला शेअरचं ऑप्शन दिसून जाईल, त्या शेअरच्या ऑप्शनवरती एकदा क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. जे काय आजचा व्हिडिओ आहे ती एक्सपोर्टला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगून जा आणि भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहे ते बघत राहा आणि जे काय टॉप लेवलचे व्हिडिओ एडिटिंग करायला नक्की शिका.